हाय, हॅलो, नमस्कार. मी रेखा सरोदे तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे जर्नी विथ रेखा. असं करता करता मला तीन वर्ष झाली आणि एक रुपयासुद्धा कमवला नव्हता. यूट्यूबवरती होती मी ॲज अ यूट्यूबर म्हणून खूप मेहनत केली. तीन वर्ष अथक परिश्रमानंतर माझ्या पदरात एक रुपयासुद्धा आला नाही. खूप वाईट वाटलं. माझ्या आयुष्यामध्ये ओघा ओघाने माझी बहिणी बहिणीने मला Riyansh सुचवलं. ती मला म्हणाली, फक्त एकदा अमृत ज्यूसची बॉटल यूज करून बघ, तुझ्या बॉडीवर काही इफेक्ट झाला तर तू Riyansh जॉईन कर. पण मी तिथं कधीच ऐकलं नाही. मी जवळजवळ दोन महिने घेतले आणि दोन महिन्यानंतर मी अ, अमृत ज्यूस जस्ट ट्रायल बेसिसवर घेतलं. मला इतके मल्टिपल प्रॉब्लेम होते. मलाच नाही, आपल्या सगळ्यांना मित्रांनो खूप प्रॉब्लेम असतात, पण आपण ते शेअर करत नाही किंवा रादर आपण ते ॲक्सेप्टच करत नाही. आपल्याला वाटतं आपण खूप छान आहोत, खूप निरोगी आहोत, आपल्याला काहीच झालं नाही आहे. पण मला कळलं की अमृत ज्यूस घेतल्यानंतर माझे मल्टिपल प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. मला हायपर ॲसिडिटीचा त्रास होता, मला महिन्याला तीन इंजेक्शन कंपल्सरी घ्यायला लागायचे. नंतर मला पी सी ओ डीचा त्रास होता. मला हे इतकी हेवी ब्लिडिंग होती की नवऱ्याला कटाक्षाने सांगितलं होतं की पाच दिवस वरण भातावर राहावं लागेल, चपाती होणार नाही. इतकं बेकार. त्या पाच दिवसात मी कुठेही जायच्या लायकीची नव्हती. असं जबरदस्त म्हणजे बेकार फिलिंग व्हायचं मला ते. तर अशा सगळ्या प्रॉब्लेममधून मला काढलं ते फक्त आणि फक्त अमृत ज्यूसनी. मग माझा जो बिलीफ सिस्टम आहे तो इतका वाढला, इतका वाढला अमृत ज्यूसच्या ह्याच्याकडे की मी म्हटलं हे तर औषध सगळीकडे पोहोचलं पाहिजे, नाही का. माझे तर आजार खूप छोटे आहेत, पण कॅन्सर आणि पॅरालिसिस सारखे सारख्या आजारावर जर हे जबरदस्त पद्धतीने काम करतंय तर मला थांबणं शक्य नाही. आणि मी माझ्या बहिणीला खरंच मनापासून धन्यवाद बोलते, मनाच्या कोपऱ्यापासून म्हणते की तिने हे जे औषध माझ्यापर्यंत पोहोचवलं, आज माझं आयुष्य पूर्ण बदलून गेलंय. माझ्या शारीरिक व्याधी होत्या त्या तर पूर्ण बऱ्याच झाल्याच आहेत, पण माझ्या मार्फत आज हजारो लोक बरी झाली आहेत. कॅन्सर म्हणू नका, पॅरालिसिस म्हणू नका, मूळव्याध, मुतखडा किंवा कुठल्याही दुर्धर आजारावरती आम्ही हे अमृत ज्यूस देतो आणि त्याच्या हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट मित्रांनो खूपच जबरदस्त असे रिझल्ट आहेत. इतके मिरॅकल रिझल्ट आहेत ना, कधी कधी आमच्या डोळ्यात अश्रू येतो, आम्हालाही बिलीव्ह होत नाही की हे काय प्रकार आहे. अमृत ज्यूस हे संपूर्ण अँटीऑक्सिडंट आहे असल्या कारणाने संपूर्ण पेशीवरती काम होतं आणि पेशी इतक्या जबरदस्त प्र-, प्रमाणे हील होतात आणि मग माणूस एकदम टकाटक एकदम तंदुरुस्त होऊन जातो. तर खूप छान वाटतं रियांशमध्ये काम करून. आज रियांशमध्ये काम करून माझ्याकडे शंभर लोकांची ॲक्टिव्ह टीम आहे, दोन हजार लोकांची ऑल ओव्हर इंडियामध्ये टीम आहे. प्राऊड फील होतं की एका बहिणीने मला एक हात धरून एक मार्ग सुचवला आणि त्या मार्गावरती आज मी चालते. आणि माझ्यासोबत माझ्या मैत्रिणी असतील, माझ्या बहिणी असतील, त्या सगळ्या माझ्यासोबत आहे आणि खूप सुंदर पद्धतीने काम चाललंय. मी विष्णू सर आणि ल-, अ, सोनाली मॅडमच्या टीममधून मला खूप प्राऊड फील होतं. Thank you so much.
Madam, एक विचारायचं होतं की ॲज अ यूट्यूबर तुम्ही काम केलं, तर आज आता भरपूर तरुण मंडळी यूट्यूबच्या नादाखाली रील्स आणि याच्यामध्ये भरकटत चालले, तर काय संदेश देणार की आपलं अमृत ज्यूसचं छोटे मोठे रील्स त्यांनी बनवून आपलं एक वेगळं अस्तित्व बनवावं की काय?
मला डेफिनेटली वाटतंय की आहे ना, मला त्या महिलांना सांगायचं की हे बघा, एक शंभरापैकी फक्त दहा चॅनेल आहेत जे खूप सुंदर चालतात. बाकीच्या नव्वद जणींनी तेवढी धरपकड करू नका, पटकन ट्रॅक चेंज करा. आज तीन वर्ष काहीही न कमवता खूप हर्ट फील होतं. ज्यावेळेस मला रियांशचा पहिला चेक आला अडीचशे रुपयाचा, इतकं छान वाटलं होतं. मला वाटलं इथे मी काम करते, इथे मला पैसे मिळतात, इथे मी जास्त काम करेल, इथे मला जास्त पैसे मिळणार. मग रील्सवरती किंवा यूट्यूबवरती कोणाचं तरी फॉलो करून किंवा कोणाला तरी बघताय आणि तिला सक्सेस मिळालाय म्हणून तुम्ही चॅनल ओपन केलं असेल ना, तर आधी ते चॅनल बंद करून टाका, काही फायदा नाहीये मॅडम.
Riyansh मॅडम, आज तुमची इन्कम काय आहे महिन्याची?
मॅडम खूप सांगायला खूप खूप आनंद वाटतो की मला जवळजवळ अकरा लाखाचं इन्कम आहे. मला दहाच महिने झालेत आणि दहा महिन्यामध्ये मी स्वतःची कार अचीव करू शकले. थोडंफार गोल्ड वगैरे पण झाले आणि सेव्हिंग्ज वगैरे आहेत. खूप छान वाटतंय. आणि हजबंड अँड वाईफ आम्ही दोघेही जोडीने काम करतोय, गोडीने काम करतोय विष्णू सरांच्या भाषेत. आणि माझ्याकडे कपल खूप काम करतात. कपल यासाठी मी घेते की नवरा बायकोची अंडरस्टँडिंग कसं असतं की भांडणच होत नाही. दोघं एकाच प्रोफेशनमध्ये असलं की म्युच्युअल अंडरस्टँडिंग खूप वाढतं. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे फॅमिली पण आहे. दोन फॅमिली आहेत ज्या स्वतः संपूर्ण जावई लेकी सगळ्या सगळ्या माझ्याकडे जॉईन झाल्यात. मला खूप प्राऊड फील होतं त्या फॅमिलीसाठी की त्यांनी इतका सुंदर आणि जबरदस्त असा निर्णय घेतलाय. तर thank you so much. माझी ही छोटीशी जर्नी नक्कीच तुम्हाला आवडली असेल. प्लीज एक रिक्वेस्ट करेन की प्लीज तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चेंजेस करायचं असेल ना, तर प्लीज Riyansh जॉईन करा. हे बघा, इथे अर्थ पण आहे आणि परमार्थ पण आहे, समाधान पण आहे आणि आनंद पण आहे. अजून काय हवं असतं एका सुखी आयुष्यासाठी?
खूप छान, खूप छान.
Wish you all the best ma'am.
Thank you, thank you. आणि हा नक्कीच सगळ्यांसाठी फायद्याचा राहील.
Yes.
Thank you.